बिजलवाडी ते कुनवारपल्ली या रस्त्यावरील मोठ्या पुलावरती उभा आहे. आज हे भव्य पूल दिसत आहे. त्यापूर्वीची अवस्था अशी होती की या मार्गाने जाण्यासाठी कमरे इतक्या पाण्यातून जावं लागत होतं आणि जात इथून बिजलवाडी ते कुनवारपल्लीला शांतिवर्धक हायस्कूल कुनवारपल्ली शाळेला जाणारे विद्यार्थी, पाचवी ते दहावीपर्यंतचे विद्यार्थी इथून जाय करत होते आणि त्या विद्यार्थ्यांना पाण्यातून जाण्याचा त्रास खूप होता आणि अशा परिस्थितीतून सुद्धा मुलं शाळेला जात होते. आज अशी अवस्था आहे की बिजलवाडी ते कुनवारपल्ली येथे जाण्यासाठी चांगला पक्का रस्ता, डांबरीकरणचा रस्ता आणि पुलाचं काम संपूर्णपणे झालेलं असल्यामुळे इथं आज सगळ्यांना सोयीचं झालेलं आहे आणि महाराष्ट्राशी एक प्रकारे जोडण्याचा रस्ता एकदम सोयीस्कर झालेला आहे. माननीय जितेश भाऊ अंतापूरकर साहेबांच्या या नेतृत्वाखाली या पुलाचं संपूर्णपणे काम झालेलं आहे. त्यामुळं आज या परिसरातील सर्व लोक आनंदी आहेत.